गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वैकुंठवासी ताल भास्कर पंडित सुभाषजी महाराज देशमुख गुरुजी यांचं स्मरण करून आज मी ज्यांच्याकडे मृदंगाचं शिक्षण घेत आहे असे पंडित रामदासजी भोयर गुरुजी आणि पद्मश्री तालयोगी पंडित सुरेशजी तळवळकर गुरुजी यांचे स्मरण करून या ठिकाणी एक 5 मिनिटं मृदंग वादनाची सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. माझ्यावर पुत्रवत प्रेम करणारे आमचे दादा, सर्वांचे दादा आहेत. मी एक शब्द आवर्जून म्हणत असतो, दादा बोलला देव बोलला. आणि या स्टेजवर बसलेले सर्वच माझे सहकारी मित्र, ज्यामध्ये रामेश्वर महाराज असतील, कृष्णा महाराज असतील आणि आमचे विठ्ठल आबा तसे सारंग दादा असतील. विठ्ठल आबांचा आणि माझा देवभक्तांचा संगम आहे. माझं नाव तुकाराम आहे, हे विठ्ठल आहे. त्यांनी 8 मात्रेची सुरुवात करून दिली. देवांनी सांगितलं की तुकारामा तू पण 8च मात्रा वाजव. पण पंडित सुरेशजी तळवळकर गुरुजी यांच्या कृपाआशीर्वादाने जगविख्यात तबला वादक पंडित सुशील कुमारजी जैन गुरुजी यांच्याकडून मला एक विनायक स्तुती लाभलेली आहे. ती विनायक स्तुती सुरुवातीला वाजवून दाखवतो. आबांनी गणेश स्तुती वाजवली, मी विनायक स्तुती वाजवण्याचा प्रयत्न करतो. नमामि देवं सिद्धि सदन गज वदन विनायक त्रिकिट तकिट धार धाग दैत्य विद्या वारि दिगि दिंद किटदा बुद्धि विधाता त्रिदिग दिन्नता उमा सुतम त्रक धगन कपित्थ जम्बु फल भक्ष दिग दिग धगन त्रिकिट धगन कत सबनर भूपति देव मुनि कृतान धियावे धीरे धीरे नगिन तिन्न किट हे रम मम गण नायक पाद पंकज तेटक धान धग तेटक तेटक कतक दिंत किटदा नधान धृतक तकिट नति तेटक किट तेटक ता मंगल मूर्ति तेरी जय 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 धृतक तकिट नति तेटक किट तेटक तान मंगल मूर्ति तेरी जय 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 धृतक तकिट नति तेटक किट तेटक तान मंगल मूर्ति तेरी जय जय जय. नमामि देवं सिद्धि सदन गज वदन विनायक तकिट धार धार विद्यावारि बुद्धि विधाता उमा सुतम तट धागिन कपित्थ त्रंबक मदन एक एक धागिन तरगट धागिन तक समनर भूपति देव मुखी कृतदान धिया जगत जग नागरा मंगल मूर्ति तेरी जय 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 मंगल मूर्ति तेरी जय जय मंगल मूर्ति तेरी जय जय जय. एक मधुभार छंदातली एक रेल आहे बरं का. मधुभार आणि पदेरी छंद. पूर्वी जी माणसं दोरी वळायची बघा, हातावरती दोरी वळायची, त्याला 3 पदर असायचे, 3. कारण दोरी वळताना तो दुसरा पदर आपोआप हातात यायचा पुढं. तशा पद्धतीचा एक रेल आहे. तो रेला सगळ्यांना माहिती आहे, फक्त तो त्यातला आहे हे माहिती नाही. एक पंडित सुशील कुमार जैन गुरुजी यांची बंदिश अशा या छंदातली आहे. एक परमपूज्य वैद्य बाबांचा बोल आहे जो बाबांनी मला शिकवला आहे. बघा तो बोल असा आहे. पूर्वी काही मोबाईल नव्हते, मेसेज नव्हते, संदेश नव्हता, काही नव्हतं. पूर्वी पत्र व्यवहार असायचा. आणि बाबांनी एका विद्यार्थ्यांना सांगितलं, बोलातून सांगितलं. काय म्हणले बाबा? धा न थिकीट धात्रक थिकीट घेयक पाकिट लावत्याला तिकीट. बोलाय का लक्षात? आजी बसा 5 मिनिटं. हो आजी, तुम्हाला रेल्वेने नेऊन घालतो. धा न थिकीट धात्रक थिकीट घेयक पाकिट लावत्याला तिकीट पोस्टात नेऊन टाक, पोस्टात नेऊन टाक, पोस्टात नेऊन टाक. धा न थिकीट धात्रक थिकीट घेयक पाकिट लावत्याला तिकीट बाजारात गेल्यावर काय न्यायचं आणि जत्रेला गेल्यावर काय न्यायचं बरं का पांढरे महाराज. यात्रेला गेले की बायाच्या बांगड्या आणि गाड्याच्या गोंगड्या असतात, म्हाताऱ्याच्या बिड्या आणि माणसाच्या लेकराच्या पुड्या, दुसरं काही नाही. बाजारात गेल्यावर काय आणायचं सांगू तुम्हाला, लोक काय आणतात ना. मी आणतो पेढा, बटाटा वडा, खारा चिवडा, जिलेबीचा येडा. हे यात्रेतून न्यायचं असतंय. काय मी आणतो पेढा, बटाटा वडा, खारा चिवडा, जिलेबीचा येडा.
क्या बात है.
पण बाजारातून हे नाही आणायचं, त्याची बंदिश आहे. ते ते का मिरची, भेंडी, मेथीची भाजी, फुलगोबी, पत्तागोबी, अद्रक, लिंबू, लवकर जाऊन पटकन घेऊन ये, लवकर जाऊन पटपट घेऊन ये, लवकर जाऊन पटकन घेऊन दा then ना. मिरची, भेंडी, मेथीची भाजी, फुलगोबी, पत्तागोबी, अद्रक, लिंबू, घेऊन ये, लवकर जाऊन पटकन घेऊन ये, लवकर जाऊन पटकन घेऊन जा. दादांची इच्छा आहे रेल्वेचा आवाज काढून दाखव.
अरे माझी इच्छा म्हणजे इतक्या दिवसापासून चाललंय लातूर, बीड, गेवराई, पैठण, आपेगाव, संभाजीनगर आणि वेरूळ. पण आमच्या दानवे खासदारांना तिकडे नेली जालन्याला, त्यामुळे तुझी तर येऊ दे ना इकडे.
नक्कीच. बोला, चॅटला आवाज द्या.
खरं नाही?
ऐका, पूर्वीला रेल्वे स्टेशनवर घंटी असायची बरं का पाटील, शाळेतली घंटी असते तशी घंटी असायची. तिकीट स्टेशन मास्तर घंटी वाजवतात अशी. घंटी वाजल्यानंतर असं वाटाय ट्रेन आली, बसा, निघा. आता तसं राहिलं नाही. आता आयटीचा जमाना आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी जमान्यामध्ये सगळीकडे कम्प्युटर आले आणि आता सांगितले जातं, प्रवाशांनो लक्ष द्या, गाडी नंबर 1234 मनमाड काचीगुडा पॅसेंजर सुटण्याची वेळ झालेली आहे, ही गाडी फलाट क्रमांक 1 वरून सुटेल. त्यानंतर दुसरी लँग्वेज मध्ये सांगितलं जातं, यात्रीजन कृपया ध्यान दे, गाडी क्रमांक 1234 मनमाड काचीगुडा सवारी गाड़ी छूटने का समय हो गया है, ये गाड़ी फलाट क्रमांक 2 से जाएगी.
क्या बात है.
त्यानंतर नेक्स्ट थर्ड लँग्वेज मध्ये सांगितले जातं, your attention please, the train number 1234 Manmad Kacheguda is departing platform number 2.
रेल्वे आली काय?
जरांगे पाटील, जरांगे पाटील.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.